शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त नगरसेवक मोहन वस्ताद पवार यांच्या वतीने व संहिता आयुर्वेदिक अँड जनरल हॉस्पिटल पंढरपूर यांच्या सहकार्याने केमिकल मुक्त भारत अभियानाअंतर्गत घेण्यात आलेल्या सर्वरोग निदान व आरोग्य तपासणी व मार्गदर्शन शिबिराचा अनेक रुग्णांनी लाभ घेतला. यावेळी गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, मधुमेह, ब्लड प्रेशर, मूळव्याध, दमा, केस गळती, पित्ताशय आदी अनेक आजारांच्या रुग्णांनी आपली तपासणी करून उपचार करून घेतले. शिबिराचे उद्घाटन विविध मान्यवरांच्या हस्ते उपस्थित करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर आबा राळेभात, ताहेर खान, नगरसेवक पवन राळेभात, नगरसेवक अमित जाधव, नगरसेवक शाकीर खान, नगरसेविका राजश्री पवार, लहू सेठ पवार, संजय काशीद, रमेश धोत्रे, सचिन देशमुख, विजय पाटील, नितीन शस्त्रकार, उमेश माळुदकर, शीतल सुरवसे, बाबू शेख आदी मान्यवरांसह रुग्ण व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संहिता आयुर्वेदिक अँड जनरल हॉस्पिटलच्या वतीने प्रसिद्ध आयुर्वेदाचार्य डॉक्टर प्रताप पवार व सुप्रिया मदगल यांनी काम पाहिले. तर शिबिरामध्ये दीड हजार रुपयापर्यंतच्या तपासण्या मोफत करण्यात आल्या. बहुसंख्य रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. शेवटी नगरसेवक मोहन पवार यांनी सर्व मान्यवरांचे आभार मानले.
जामखेडचे नगरसेवक माननीय मोहन पवार यांच्या वतीने जामखेड शहरामध्ये सर्व रोग निदान शिबिर आणि तपासणी या ठिकाणी आयोजित केली होती. या ठिकाणी डॉक्टर प्रताप पवार पंढरपूर या ठिकाणाहून त्यांची सर्व टीम घेऊन हे शिबिर पूर्ण करण्यासाठी आले होते. जामखेड तालुक्यातल्या अनेक लोकांनी या शिबिरामध्ये आपली तपासणी करून घेतलेली आहे. मी स्वतःही माझी तपासणी या शिबिरामध्ये करून घेतलेली आहे. खरं तर नाम मात्र पैशावरती सगळ्या शरीराची तपासणी, ज्या तपासणीसाठी जवळजवळ काही ठिकाणी दोन हजार, काही ठिकाणी अडीच हजार आणि काही ठिकाणी हजारो रुपये लागतात. अशी तपासणी फक्त शंभर दोनशे रुपयात करणं हे एक सामाजिक कार्य डॉक्टर प्रताप पवार हे करत आहेत. आमचे मित्र मोहन पवार यांनी त्यांना या ठिकाणी आणला आणि आज जामखेडकरांना एक चांगली सेवा उपलब्ध करून दिली. निश्चितच आयुर्वेदामध्ये फार मोठी ताकद आहे, त्या ताकदीवरती हा देश चाललेला आहे आणि आयुर्वेदाचे उपचार बऱ्याचशा रुग्णांना या ठिकाणी मिळालेले आहेत. त्याचा फायदा जामखेडकरांना, जामखेडवासियांना निश्चित होईल. पुन्हाही कधीतरी पुन्हा त्यांचा एक कॅम्प या जामखेड शहरात लागल्यानंतर हजारो नागरिक त्यांचा फायदा घेतील आणि आम्ही पुन्हा डॉक्टरांना या ठिकाणी बोलू. आज ज्यांनी ज्यांनी त्यांचा फायदा घेतला त्यांचा यश निश्चित त्यांना मिळेल आणि जामखेडकरांचे एक आरोग्य वाढण्यात चांगली मदत होईल असं मला वाटतं.
आज या ठिकाणी जामखेडमध्ये जे शिबिर होतंय हे आरोग्याच्या दृष्टिकोनातून केमिकल मुक्त भारत करण्याच्या दृष्टिकोनातून होतंय आणि याच्यामध्ये जर बघितलं तर सगळी जी आयुर्वेदिक औषधं आहेत याच्यातून बॉडीचं डिटॉक्सिफिकेशन अतिशय चांगल्या पद्धतीने होतं आणि बॉडीचं ब्रहण करायचं काम या औषधामार्फत होतं. मुळासकट आजार जे आहेत ते निघून जाण्याच्या दृष्टिकोनातून होतं.
आणि या शिबिराला जामखेडमध्ये मोहन पवार साहेब जे सभापती आहेत बांधकाम विभागाचे, तर त्यांनी खूप चांगला सपोर्ट केला आणि जामखेड शहराला कुठंतरी आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून चांगले दिवस आणून देण्याचा प्रयत्न त्यांनी चालू केलेला आहे. आणि याचबरोबर खरंच हे एक मोलाचं कार्य त्यांच्याकडून होतंय, ते मोलाचं कार्य आहे. त्याला कारण असं आहे की केमिकलच्या गोळ्या खाऊन जे आरोग्यावर वाईट परिणाम व्हायला लागले, हे वाईट परिणाम घालवण्याच्या दृष्टिकोनातून जे वयोमान जे वाढ कमी होत चाललेलं आहे, शंभरवरनं लोक साठवर यायला लागले आणि त्याचा परिणाम काय आहे की शरीरातले जे पेशी आहेत त्या केमिकल जे अन्न आपण जे खातोय याच्यामुळे खराब व्हायला लागले आणि त्याच्यामुळे दमा दमा असेल, मधुमेहाचे भयंकर पेशंट वाढले, त्याचबरोबर बीपीचे, शुगरचे खूप सारे पेशंट या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. तर त्याचा एक असा एक वेगळ्या प्रकारचा प्रयत्न आहे की ज्याच्यातून आयुर्वेदिक औषध वापरून लोकांनी आपल्या शरीराला स्वास्थ्य स्वास्थ्य रक्षण करावं या दृष्टिकोनातून मोहन पवार साहेबांनी आणि त्यांच्या सहकार्याने चालवलेला हा खूप मोठा प्रयत्न या ठिकाणी दिसून आला. तर त्या त्याबद्दल मी माझ्या टीमच्या वतीनं मोहन पवार साहेब आणि त्यांची टीम या सर्वांचं मनापासून मी धन्यवाद मानतो. Thank you.
आमचे मित्र या वॉर्डमधले नगरसेवक मोहन वस्ताद पवार जे सातत्याने या वॉर्डच्या लोकांसाठी विविध उपक्रम या ठिकाणी साजरे करत असतात, त्यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी आयुर्वेदिक उपचार पद्धतीचे एक आरोग्य शिबिर त्यांनी या ठिकाणी ठेवलेलं आहे. या शिबिरासाठी ज्या डॉक्टरांचं मार्गदर्शन लागणार आहे ते डॉक्टर प्रताप पवार आयुर्वेदाचार्य म्हणून जे महाराष्ट्रामध्ये विख्यात आहेत ते या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. त्याच पद्धतीने या ठिकाणी आत्ताच आमचे मित्र ताहिरभाई असतील, संजू काका काशीद असतील, त्याचप्रमाणे अमित जाधव नगरसेवक असतील, शाकीर भाई असतील, पाटील सर असतील, अनिल आडाले असतील, चेअरमन असतील, या सर्वांनी या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. खरं तर या ठिकाणी तपनेश्वर गल्लीमध्ये मोहन वस्तादच्या माध्यमातून असे उपक्रम पंधरा दिवसाला महिन्याला राबवले जातात. मी या ठिकाणी मोहन वस्तादच्या मित्रमंडळाला धन्यवाद देतो की आज खऱ्या अर्थानं आयुर्वेदाची गरज या ठिकाणी आपल्याला आपल्या भारत देशाला आहे आणि भारत देशाची वाटचाल थोडी आयुर्वेदाकडे या ठिकाणी नेण्याचं काम मोहन वस्ताद यांनी केलेलं आहे. आत्ता जे या ठिकाणी ते जी कंपनी आहे I M C company, या कंपनीचं ब्रीदवाक्यच आहे की आपल्या आपल्याला आपला भारत देश हा केमिकलपासून आयुर्वेदाकडे न्यायचा आहे. आणि आपण खरं बघतो की आपण सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत आपल्या शरीरामध्ये अनेक प्रकारचं केमिकल जात आहे आणि या केमिकलमुळे जे होणारे आजार आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने कॅन्सर असेल, त्या त्यानंतर किडनीचे आजार असतील, पोटाचे आजार असतील, या सर्व आजारांपासून आपल्याला फक्त जर आपण आयुर् जर आपण आयुर्वेदच जर वापरलं तरच आपण या ठिकाणी आजारापासून आपले मुक्तता करू शकतो. तसं पाहिलं गेलं तर आयुर्वेद ही भारत देशाची जुनी पद्धत आहे आणि हे भारत देशाची जुनी पद्धत आयुर्वेद हे बाहेरच्या देशातले लोक वापरायला लागले, परंतु आपले लोक ह्याच्यापासून थोडं लांब जायला लागले आणि आपले लोक आयुर्वेदाकडे परत कशा पद्धतीने येतील याच्यासाठी हा मोहन वस्तादच्या माध्यमातून एक छोटासा उपक्रम या ठिकाणी त्यांनी सुरू केलेला आहे. मी या ठिकाणी जे डॉक्टर आले तर त्या डॉक्टरांना तसेच मोहन वस्ताद मित्रमंडळांना या ठिकाणी त्यांनी हा जो कार्यक्रम जामखेडमध्ये आयोजित केला त्याबद्दल धन्यवाद देतो. आणि
आज या कार्यक्रमानिमित्त आयुर्वेद उपचारासाठी जे रुग्ण उपस्थित झालेत आणि त्यांना डॉक्टर उपलब्ध करून दिले आम्ही, त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.